अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा दोन्ही प्रकारची ऊर्जा असते. कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये अचानकपणे आपल्याला असं निराश वाटायला लागतं, अस्वस्थ वाटायला लागतं, जीव घाबरतो, कशातच मन लागत नाही, कशातच चित्त लागत नाही, कोणतीच गोष्ट करू वाटत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी फ्रेशनेसपणा असतो आणि अचानक असं काहीतरी आपल्याला जाणवायला लागतं. कधी कधी वाटतं घरात थांबायलाच नको, आपण शेजारी जाऊन बसतो किंवा आपले नातेवाईक जवळपास असले तर आपण त्यांच्याकडे जाऊन बसतो. आणि कधी कधी असं होतं की घरी येऊ नये, घरामध्ये थांबू नये अशी पण इच्छा होते आपली. मग अशा वेळेस आपण नेमकं काय केलं पाहिजे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि असं का होतं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. अचानकपणे सगळं काही व्यवस्थित चालू असताना कधी कधी आपल्याला असं जाणवायला लागतं आणि कधी कधी असं घरामध्ये येऊ नये, थांबू नये असं पण वाटतं. का असं वाटत असतं? तर तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आनंदाचं वातावरण असतं, सगळं काही व्यवस्थित असतं, त्यावेळेस असं समजायचं की लक्ष्मीची आपल्यावर कृपा आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला निराशा वाटते ना त्यावेळेस समजून जायचं की घरामध्ये कुठल्या तरी नकारात्मक शक्तीने प्रवेश केलेला आहे किंवा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते. जसं लक्ष्मी असते त्यामागे अलक्ष्मी सुद्धा असते. लक्ष्मी घरात येते त्यावेळेस अलक्ष्मी सुद्धा घरात येत असते. कधी कधी घरामध्ये भांडणं होणं, चिडचिड होणं, एकामेकांचं न ऐकणं, विनाकारण रागराग करणं या गोष्टी घरामध्ये ज्यावेळेस घडतात ना त्यावेळेस समजून जायचं की आपल्या घरामध्ये कोणती तरी नकारात्मक शक्ती वास करत आहे. मग या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेमध्ये कसं रूपांतर करायचं त्याचा आपण उपाय बघणार आहोत. काही गोष्टी अशा घरामध्ये घडत असतात त्यांना आपण घरातून बाहेर कसं काढायचं ते आपल्याला बघायचं आहे. बघा, उपाय मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय अगदी साधारण व्यक्तीसुद्धा करू शकतो, याला जास्त काही खर्च नाही. आणि मी तर सांगते की हा उपाय रोज दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही केला ना तर आपल्या घरामध्ये कधीच नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. दुष्टशक्ती म्हणतो किंवा घरामध्ये असं आपल्याला अचानकपणे जीव घाबरणं वगैरे या गोष्टी होणार नाही. घरामध्ये नेहमी आनंदाचं वातावरण वाटतं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा फ्रेश वाटतं. तर मग आपल्याला करायचं काय आहे बघा, तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. आता हे घ्यायचं कशामध्ये, तर एखादा तुमच्याकडे मातीचा दिवा असेल, मोठा दिवा असेल किंवा ज्यामध्ये आपण धुपाची धुरी देतो ते घेतलं तरीही चालेल. एखादी ज्याला पकड आहे आणि तुम्ही संपूर्ण घरामध्ये ते घेऊन फिरू शकतात असं काही असलं तरीही चालेल. कोणतंही भांडं घेतलं तरीही चालेल. एक तमालपत्र घ्यायचं आहे, त्यामध्ये 7 कापूरचे तुकडे घ्यायचे आहे. आता कापूर तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर साधारण कापूर घेतला तरीही चालणार आहे. परंतु एक सांगते की तुम्ही शक्य झालं ना तर भीमसेनी कापूरच तुम्ही घेऊन या. भीमसेनी कापराचे अनेक फायदे आहेत आणि हा घरामध्ये जाळलेला खूप खूप चांगला असतो, म्हणून भीमसेनी कापूर घेऊन या. थोडा महाग आहे परंतु त्याचे छोटे छोटे तुकडे करून जाळले तरीही चालतील. तो असा वेगळ्याच आकारांमध्ये मिळतो आणि तो मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे धुपाविषयी, कापराविषयी, तर ते नक्की बघा. आता हे तुम्हाला मी सांगितलं, एक तमालपत्र घ्यायचं आहे. या तमालपत्रासोबत तुम्हाला 7 भीमसेनी कापराचे तुकडे घ्यायचे, छोटे छोटे घेतले तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहे. आता हे सगळं एकत्रितपणे तुम्हाला काय करायचं आहे, जाळायचं आहे. जाळल्यानंतर याची जी धुरी असते ती धुरी आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यांमध्ये नेऊन तुम्हाला ते दाखवायचं आहे. जसं आपण धूप ओवाळत असतो त्या पद्धतीने तुम्हाला ही धुरी घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये द्यायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या ठिकाणी घरामध्ये कोणतीच जागा अशी सोडू नका की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही धुरी दिली नाही. यामुळे काय होतं की कानाकोपऱ्यांमध्ये बसलेली नकारात्मक शक्ती जी आहे या धुराने बाहेर निघून जाते. आणि खरंच हा लवंगांचा, कापराचा आणि तेजपत्त्याचा उपाय इतका फायदेशीर आहे की तुम्ही केल्यानंतर तुम्हाला आपोआप फरक जाणवतो आणि हे खूप फायदेशीर आहे. तुम्हाला जमलं तर रोज करा, नाही जमलं तर मंगळवार, शुक्रवार, शनिवार तुम्ही करू शकता. याला जास्त काही खर्च नाही. एक तेजपान घ्यायचं आहे, 11 लवंगा आणि 7 भीमसेनी कापूरचे तुकडे. तर जेव्हा जेव्हा जमेल आणि जेव्हा जेव्हा आपल्याला जाणवतं की कुठेतरी आपल्याला नकारात्मक शक्ती जाणवते त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय केल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. बाहेरची पण जी सकारात्मक ऊर्जा असते, बघा काही वेळेस घरातून बाहेर गेल्यानंतर फ्रेश वाटतं, घरात आल्यानंतर असं वाटतं की बाहेरच बसलं पाहिजे. तर ही जी ऊर्जा आहे ती घरात सुद्धा येते, सकारात्मक ऊर्जा. म्हणून आपल्याला ही धुरी घरामध्ये तयार करायची आहे. आता ह्या धुरीनंतर तुम्हाला घरामध्ये ज्यावेळेस आपण प्रवेश करतो त्यावेळेस एक वेगळाच वास येतो आणि वेगळाच अनुभव पण येतो. हाच अनुभव सकारात्मक ऊर्जेचा अनुभव असतो. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.